Shree Swami Samarth. तर कन्या राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसे असेल ते आज आपण बघणार आहे. कन्या राशीच्या दोन हजार पंचवीसच्या वार्षिक राशी फळानुसार हे वर्ष उत्तम जाईल. हे वर्ष तुमच्यासाठी भाग्यशाली असेल आणि तुम्हाला स्थिरता, आत्मविश्वास आणि उत्पन्नात वाढ होईल. तुमच्या कामात यश मिळेल. तुम्ही व्यस्त असूनही कौटुंबिक संबंधात सुधारता किंवा मधुरता राहील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्या आयुष्यात प्रचंड प्रगती घेऊन येत आहे. कन्या राशीच्या दोन हजार पंचवीसच्या वार्षिक राशीनुसार वर्षाच्या सुरुवातीला देवगुरु ग्रह नव नवव्या भावात प्रवेश करेल. मे दोन हजार पंचवीसपासून गुरु दहाव्या भावात प्रवेश करेल. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत देवगुरु कन्या राशीत अकराव्या घरात प्रवेश करेल. तसेच देवगुरु गुरुचे हे शुभ संक्रमण वर्षभर तुमच्या आयुष्यात समाधानकारक परिणाम देतील. तसेच तुमच्या आयुष्यात आनंद देखील येईल. तुमच्या सर्व बिघडलेली कामे दुरुस्त होतील. कन्या राशीची इष्टदेवता म्हणजेच गणेश आणि विष्णू. तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात कन्या राशीच्या दोन हजार पंचवीसच्या दहा मोठ्या भविष्यवाण्याबद्दल. दोन हजार पंचवीस हे गुरु ग्रहाच्या कृपेने तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. दशमभावात गुरुचे संक्रमण तुमच्या कामाच्या ठिकाणी पदोन्नती तसेच उत्पन्न वाढीचे संकेत देईल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. यावर्षी तुम्हाला चांगली बढती मिळू शकते. तसेच तुमच्या उत्पन्नाचे स्रोत देखील वाढू शकतात. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना यावर्षी इच्छित ठिकाणी नोकरी मिळू शकते. हे वर्ष मार्केटिंग, मीडिया आणि सेल्सशी संबंधित लोकांना लाभ देईल. हे वर्ष तुमच्या आयुष्यातील सर्वात संस्मरणीय वर्षापैकी एक असेल. तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सकारात्मक आणि आनंदी राहाल. जे लोक आपले कुटुंब वाढवण्याचा विचार करत आहेत त्यांच्या घरात शुभ समाचार गुंजेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप भाग्याचा आहे. तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये परदेशात जाण्याची संधी देखील मिळू शकते. व्यवसायात तुम्ही काही मोठे काम करू शकता. नशीब तुमच्या सोबत आहे. खाद्यपदार्थ, हॉटेल्स किंवा रेस्टॉरंटशी संबंधित व्यावसायिकांना यावर्षी मोठा फायदा होईल. तसेच कन्या राशीचे लोक यावर्षी काही धार्मिक कार्यामध्ये देखील सहभाग घेऊ शकतात. तसेच गरजू लोकांना मदत देखील कराल. तुम्ही शांत राहाल आणि उत्तम आरोग्याचा आनंद घ्याल. यावर्षी एकोणतीस मे दोन हजार पंचवीसपासून राहू तुमच्या सहाव्या भावात आहे. तसेच केतू तुमच्या बाराव्या भावात प्रवेश करेल. यामुळे तुमच्या जीवनात शत्रू राहणार नाहीत. तुमचे विरोधक तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत. परदेशातून पैसे कमवण्याच्या नवीन संधी देखील तुम्हाला उपलब्ध होतील.
तसेच तिसरी भविष्यवाणी आहे, मे दोन हजार पंचवीस नंतर तुम्ही तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंदी असाल आणि कुटुंबात सहकार्याचे वातावरण असेल. हा काळ तुमच्या वडिलांसाठी अनुकूल आहे आणि तुमचे वडीलधारी मंडळी तुमच्यावर खुश असतील. हे वर्ष प्रेमी युगुलांसाठी खूप चांगले आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्य तुमच्या प्रस्तावाला सहमती देतील. हे वर्ष तुमच्या वैवाहिक जीवनासाठी खूप चांगले राहील. ते एकमेकांसोबत बराच वेळ घालवतील. तुम्ही तुमच्या नात्याला पुरेसा वेळ द्याल. तुम्ही तुमच्या जोडीदारावर मनापासून प्रेम कराल. यावर्षी देवगुरु बृहस्पतीची पूजा केल्याने तुम्हाला खूप फायदा होईल. तसेच तुमची सर्व कामे एकामागून एक पूर्ण होतील. तसेच कन्या राशीच्या दोन हजार पंचवीसच्या वार्षिक राशीनुसार हे वर्ष तुमच्यासाठी खूप उत्साहवर्धक असेल आणि तुम्हाला आर्थिक आघाडीवर कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. तसेच आर्थिकदृष्ट्या हे वर्ष अतिशय उत्तम राहील. भौतिक सुखसोयीवर पैसा खर्च कराल. तसेच तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक सुवर्णसंधी मिळतील. तुम्ही तुमच्या कामात जितके जास्त लक्ष केंद्रित कराल तितके तुम्ही यशस्वी व्हाल. यावर्षी तुम्हाला बिझनेस ट्रिपवर परदेशात जाण्याचीही संधी मिळेल. भारताबाहेर प्रवास करताना तुम्हाला अनेक चांगल्या संधी मिळतील. व्यवसायात वरिष्ठांच्या सल्ल्याने फायदा देखील होईल. कन्या राशीचे व्यावसायिक उत्तम कामगिरी करतील आणि अधिक नफा देखील कमावतील. पाचवी भविष्यवाणी आहे, दोन हजार पंचवीस हे वर्ष व्यावसायिकांसाठी खूप चांगले असेल. तुमचे प्रयत्न आणि तुमची गुंतवणूक तुमच्या आयुष्यात अपार यश मिळवून देतील. तुमचे उत्पन्न देखील वाढेल. व्यवसायात लाभ देखील होईल. यावर्षी तुम्ही खूप कमी मेहनत करून चांगले पैसे कमवाल. महिला स्वतःचे काही काम नक्कीच सुरू करू शकतात. तसेच तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून सहकार्य देखील मिळेल. व्यवसायात प्रगतीसाठी वर्षाची सुरुवात लाभदायक आहे. उत्पन्नाचे स्रोत वाढतील आणि सर्वत्र प्रगती देखील होईल. वरिष्ठांकडून सहकार्याची अपेक्षा तुम्ही करू शकता. तसेच नियमित खर्च जास्त असू शकतो. तुमचे पैसे योग्य दिशेने गुंतवा. बचत करण्यावर भर द्या. दोन हजार पंचवीसचा उत्तरार्ध पैशांच्या बाबतीतही चांगला असेल. सहावी भविष्यवाणी आहे, कन्या राशीच्या दोन हजार पंचवीसच्या वार्षिक राशीनुसार तुम्हाला यावर्षी चांगल्या आरोग्याचा लाभ मिळेल. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून तुम्ही तुमच्या फिटनेसकडे अधिक लक्ष द्याल. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी तुमचे आरोग्य चांगले राहील.
तुम्ही आनंदी व्हाल आणि तुमचा वेळ मजेत घालवाल. देवगुरु गुरुच्या आशीर्वादामुळे यावर्षी तुमचे आरोग्य उत्तम राहील. तुमचे मन अध्यात्माकडे जाईल. तुमच्या मनात पवित्र विचार येतील. तुमचे मन धार्मिक कार्यामध्ये व्यस्त राहील. यावर्षी तुम्ही अध्यात्माशी संबंधित अनेक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल. परोपकारात खर्च कराल. तसेच तुमच्या घरात आनंदाचे वातावरण देखील राहील. सातवी भविष्यवाणी आहे, विद्यार्थ्यांना यावर्षी त्यांच्या मानसिक आरोग्याबद्दल अधिक जागरूक राहणे आवश्यक आहे. तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्ही ध्यान, योगासने आणि व्यायाम देखील करू शकता. ते तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त असेल. यावर्षी तुमचा आत्मविश्वास देखील वाढेल आणि तुमचे आरोग्य देखील वाढेल. मानसिक शक्ती तसेच ऊर्जा सुधारेल. यावर्षी तुम्हाला कोणत्याही गंभीर आरोग्याच्या समस्या येणार नाहीत. दोन हजार पंचवीस हे वर्ष विद्यार्थ्यांसाठी खूप चांगले असणार आहे. जर तुम्ही कोणत्याही नोकरीची तयारी करत असाल तर तुम्हाला यावर्षी चांगली बातमी मिळू शकते. तुमची मेहनत सुरू ठेवा. तसेच कन्या राशीच्या दोन हजार पवी पंचवीसच्या वार्षिक राशीफलानुसार हे वर्ष तुमच्यासाठी यशाचे नवीन आयाम घेऊन येतील. तुमच्या मेहनतीच्या जोरावर तुम्ही तुमच्या करिअरमध्ये नवीन विक्रम प्रस्थापित करू शकता. हे वर्ष तुमच्या नोकरी, शिक्षण आणि व्यवसायामध्ये उत्तम संधी घेऊन येतील. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश देखील मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष चांगले राहील. यावर्षी तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होतील. यावर्षी तुम्हाला शिक्षण, नोकरी, व्यवसाय प्रत्येक गोष्टीत फायदा होईल. तुमचे रोजगाराचे नवीन स्रोत वाढतील. तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुम्ही तुमच्या कमाईवर समाधानी असाल. दोन हजार पंचवीसच्या मध्यात तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. तुम्हाला तुमच्या शत्रूंपासून सावध राहावे लागेल. कामाच्या ठिकाणी लोक तुमच्या प्रगतीबद्दल मत्सर करतील अशी शक्यता देखील आहे. म्हणून तुम्हाला सल्ला दिला जातो की कोणत्याही गोष्टीवर कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका आणि अनावश्यक वादांपासून स्वतःला दूर ठेवा. या काळात तुम्ही तुमच्या करिअरमध्ये काही मोठे बदल देखील करू शकता. यावेळी तुम्हाला तुमच्या सर्व कामात संघर्षाला सामोरे जावे लागले लागू शकते. वर्षाच्या अखेरीस नशीब तुमच्या करिअरला साथ देईल. या काळात तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा विचार देखील करू शकता आणि तुम्हाला त्यात यश देखील मिळेल. कन्या राशीच्या प्रेम राशीफलानुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष नातेसंबंधासाठी खूप आशादायक असेल. तुमचे संबंध सुधारतील. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद राहील. कन्या राशीच्या प्रेम राशी भविष्यामध्ये दोन हजार पंचवीसनुसार यावर्षी तुम्हाला प्रेमाची सुंदर अनुभूती मिळेल. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत सात जन्माची आयुष्याचा संबंध जाणवेल. तुमच्या नात्यात एकमेकांबद्दल समजूतदारपणाची भावना निर्माण होईल आणि तुम्हाला एकमेकांसोबत खूप आरामदायक देखील वाटेल.
तुमचा जोडीदार यावर्षी तुमच्यासाठी काही मोठ्या आश्चर्याची योजना आखू शकतो. तुमचे घरगुती जीवन पूर्वीपेक्षा चांगले होईल. तुम्ही एकमेकांचा आदर कराल. लव बर्ड्स यावर्षी लग्न करण्याचा निर्णय देखील घेतील. तुमची तुमच्या जोडीदाराशी जवळीक वाढेल. तर ही माहिती कशी वाटली ती नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. तसेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.